तर फ्रेंड्स बघा, हे एक लिटर दूध म्हशीचं आहे का गाईचं आहे?
म्हशीचं.
हे म्हशीचं प्युअर मिल्क दूध असतं हे. ह्याची साय खूप जास्त प्रमाणात होती आणि हे दूध मी लवकरच गरम करून ठेवलं तर चांगली उकळी येऊन द्यायची. उकळी आल्याच्या नंतर बंद करून ठेवायचं. एक दीड तासाने ते थंड होतं, बऱ्यापैकी थंड झाल्याच्या नंतर आणि त्याला थोडंसं दही विकत आणायचं. तरी हे साधारणतः किती असेल?
दहा रुपयाचं.
हे दहा रुपयाचं दही आणले आम्ही. हे एक लिटर दूध आहे आणि हे थोडंसं दहा रुपयाचं दूध दही आणायचं. आता पुढे दाखवते मी तुम्हाला, थांबा दोन मिनिट. हे बघा साय बघा किती सुंदर साय आली बघा, बघितली का? एकदम छान साय आली आहे. साईचं पण राहून द्यायचं का? इकडे दूध म्हणशाल तुम्ही अशा साईडला का बरं केलंय, तर हे दूध आम्ही साईडला थोडंसं ठेवून देते, लागतंय आम्हाला कशाला तरी. बघा किती सुंदर साय आली, बघितली ना? बघा मित्रांनो, आता ह्या वाटीमध्ये जे दहा रुपयाचं दही सुट्टा विकत आम्ही आणलं होतं, तर हे दही मी वाटीमध्ये छोट्याशा वाटीमध्ये काढून घेते बघा. आणि असा खोलकट चमचा घ्यायचा. चमचा का बरं घ्यायचा, जेणेकरून आपल्याला चांगला असं हलवता आलं पाहिजे. बघा एकदम दुधाचं आहे, घट्ट दूध आहे, याच्यामध्ये पाण्याचा वगैरे भिसळ काहीच केला नाही. बघा बघा चमच्याला सुद्धा दूध चिपकते, नाही तर कधी कधी काही काही वेळेस काही काही लोक पाण्यात पाणी टाकतात दुधामध्ये, तर ते एकदम पातळ असं दूध असतं. तर हे दही पण एकदम छान आहे, घट्ट असं दही. तुम्ही जर का तुमच्याकडे जर का डब्बा वगैरे असेल तर ते सुद्धा तुम्ही आणू शकता. बघा याच्यामध्ये थोडंसं दूध ॲड केलं आहे आणि ते आता ते जे दही आहे ना ते पूर्ण असं त्याच्या ज्या अशा फोडी फोडी असतात ना ते पूर्ण आता असं एकदम सगळं पातळ असं काय म्हणतात त्याला मिक्स करून घेताल, सांडू नका.
मिक्स करून घ्यायचं त्यामध्ये. चला तर बघा, हे दही याच्यामध्ये आता केलं आहे मिक्स. आता हे त्यामध्ये टाकू आपण.
अगदी सोपी रेसिपी आहे, कोणी पण डोळे झाकून पण ही रेसिपी करू शकतं. फक्त बघा आपण दही एवढं मार्केटमध्ये खूप महाग आहे,
तीस रुपये पावशेर, एकशे वीस रुपये किलो आहे.
तीस रुपये पावशेर आणि एकशे वीस रुपये किलो. त्यापेक्षा तुम्ही म्हशीचं दूध किती
हे बहात्तर रुपये लिटर, दहा रुपयाचं म्हणजे ब्याऐंशी रुपयाचं झालं.
आणि तुम्ही घरी करू शकता. हम्म आणि घरचं दही खरंच खूप भारी राहतं आणि एकदम घट्ट घट्ट. तुम्ही तर बघितलंच होतं मागच्या वेळेस.
मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण.
बघा आता एकदम छान असं एकदम असं ढवळून घ्यायचं पूर्ण. असं ते जे दही आपण त्यामध्ये टाकलंय ना तर त्याचे बारीक बारीक असं बबल्स वगैरे राहिले नाही पाहिजे. पूर्ण असं आपण एक ग्रह करून म्हणजे असं डस मळून घ्यायचं सगळ्या. बघा आता हे करून घ्यायचं.
बघा आता हलवता येते बघा, पूर्ण एकत्र करायचं. झालं बस.
हे झालं आहे आता. यावरती झाकण ठेवू.
आता बघा आपलं हे दूध आणि यामध्ये दही मिक्स केलं, आता हे आपलं झालंय. सकाळी जर उघडून जर बघितलं तर याचं दही आपोआप होऊन जाईल. तर आता यावर एकदम फिटिंग असं झाकण ठेवायचं बघा, एकदम बघा झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्याच्या नंतर त्यानंतर मोठं पातेलं जे असतं ना आपल्या घरामध्ये, तुमच्याकडे कोणतं एक मोठं पातेलं असेल थोडा मोठ्या आकाराच्या साह्याने, जेणेकरून आपलं हे पातेलं झाकलं जाईल. हे मोठं झाकण मोठं पातेलं आहे ना, त्यावर असं ठेवायचं, म्हणजे त्याला अशी वाफ वगैरे लागली नाही पाहिजे, गरमाला असं ठेवायचं. आणि या घरात आणि आता उन्हाळा पण चालू आहे, त्यामुळं खूप जास्त गरम होतं बघा. आणि सकाळी आपण जेव्हा झोपेतून उठतो, अंघोळ वगैरे करतो, तर तेव्हा हे दही उघडून बघायचं आणि एकदम मस्त तयार दही तयार होतं. आता तुम्हाला मी सकाळी मॉर्निंगला दही दाखवल. रात्रीचे वाजले आहे साडेदहा आणि मी तुम्हाला आत्ताशी मी ते दही करून ठेवलं, कारण की त्याला थंड व्हायला खूप वेळ लागतो ना. आपण जर का घाई केली तर दही व्यवस्थित होत नाही, मग त्याचं ते दही फुटून वगैरे जातं, मग त्याचा जास्तच आंबट आंबट असा वास येतो. तर तसं करू नये, दही दूध चांगलं थंड होऊन द्यायचं. मग आता मी तुम्हाला सकाळी दाखवल दही कसं झालंय, तोपर्यंत चॅनलला असंच बनत राहा. तर ओके, बाय बाय. तर फ्रेंड्स बघा फॅन चालू आहे, थांबा दोन मिनटं. काल मी तुम्हाला सांगितलं होतं का सकाळी मी मॉर्निंगलाच पण दाखवणार होते तुम्हाला मी दह्याची रेसिपी, पण मी रात्रभर ते दही ठेवलं होतं आणि आता तुम्हाला मी ते दही दाखवते. तर चला मी आता तुम्हाला दह्याच्या पातेला दाखवते. असंच ब्लॉगला बंद करा बघा. रात्रभर मी तुम्हाला कालची रेसिपी पूर्ण बघितलं असेल तर रात्रभर ते ठेवायचं असतं. आता मी तुम्हाला दाखवते ते दही कसं तयार झालं, एकदम मस्त तयार झाले बघा, एकदम छान तयार झाले. मी तुम्हाला दाखवते बघा, डेमो दाखवते बघा. दाखवलं मी तुम्हाला बघा. तर बघा हे थोडंसं दही मी काढले तुमच्यासाठी, तुम्हाला दाखवण्यासाठी काढले. तर तुम्ही हे दही नक्की घरी करून बघा, खरंच खूप भारी असतं आणि जास्त आंबट वगैरे पण नसतं, खायला पण एकदम छान असतं. आणि त्याच्या एकदम तुम्ही बघू शकता आता किती अशा खापाच्या खापा आलाय बघा. आता ते तुम्हाला बघा सर्व करून दाखवते मी एकदम बघा.
एकदम भारी झाले, आंबट पण नाही, एकदम सुंदर असं दही झालं. तुम्ही जसं दूध डेअरीमधून जसं दही आणता ना तसंच झालंय. पूर्ण रेसिपी बघा, बघितल्यानंतर तुम्हाला सगळं समजाल. समजल्यानंतर तुम्ही लगेच घरी करून बघा. थोडंसं दूध असलं तरी काय हरकत नाही, तुम्ही घरी लगेच करून बघा आणि मला कमेंट करून सांगा माझी दह्याची रेसिपी कशी वाटली कशी नाही. थंडी उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यामध्ये थंड खाल्लेलं खूप शरीरासाठी चांगलं असतं. तुम्ही हे नक्की घरी करून बघा. तर चॅनल आवडला असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. रेसिपी पूर्ण बघा, मध्ये ब्लॉक करू नका. तर व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर thank you so much आणि ओके बाय, टेक केअर. भेटू अशा नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.